तर जय श्रीराम भावानो आणि बहिणीनो. तर आज मित्रांनो सांगणार आहे की लाडकी बहीण योजना याचे पैसे कधी पडणार आहेत का आहे नेमकं मित्रांनो, ही सविस्तर मी सांगणार आहे. त्याआधी तुम्हाला हे सांगतो, एक माणुसकीच्या नात्याने सांगतो मित्रांनो, कारण की आपल्याला मी एक शेतकरीच आहे आणि शेतकरी म्हणजे असं मी यूट्यूब चालवतो पण शेतकरी आहे आणि तुम्हाला खरं खरं काय रिअल ते मी सांगणार आहे मित्रांनो. मी एक शेतकरीच आहे, निवर रानटी म्हणलं तरी जमल, शेतीमध्ये राहून व्हिडिओ बनवतो. परंतु आता कसं आहे, लाडकी बहिणीचं चाललेलं आहे, त्याच्यामुळं आपण लाडक्या बहिणीचे व्हिडिओ मित्रांनो टाकत राहतो. तर तुम्हाला आधीच सर्वात हे सांगतो की आता जे हे व्हिडिओ जे पडतात लाडक्या बहिणीविषयी, समजा आता की ह्या तारखेला किंवा म्हणतात आज रात्रीच पडणार आहेत बाराच्या नंतर किंवा उद्या पडणार, आज पडणार, असं व्हिडिओवर लिहितात आणि पोस्ट करतात मित्रांनो. हे कशासाठी करतात माहिती आहे का मित्रांनो? एक गोष्ट सांगतो, पैसे हे इलेक्शन झाल्याशिवाय मित्रांनो पडणार नाहीत. ज्या दिवशी इलेक्शन होईल, मंत्री आपल्या महाराष्ट्रामध्ये निवडला जाईल, त्या दिवशी मित्रांनो पैसे पडतील. तोपर्यंत मित्रांनो पैसे पड पडतच नाहीत. तुम्ही काही करा, पैसेच पडत नाहीत. तुम्हाला एक गोष्ट सांगतो की पैसे जेव्हा मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्रातला तयार होईल तेव्हा ही जी स्कीम जर चालू राहिली तर पैसे पडतील. काय म्हणतो ध्यानात धरा, ही स्कीम जर चालू राहिली तरच पैसे पडतील. आणि जर ही स्कीम बंद बी होऊ शकते, काही सांगता येत नाही, बंद बी होऊ शकते. कारण ते आता राहिलं मोहर त्याच्यावर, आता नेमकं चालू राहील की बंद राहील ते मोहर त्याच्यावर डिमांड राहिलं. फक्त तुम्हाला ह्या व्हिडिओमधून एवढं सांगतो की आता जे व्हिडिओ जे टाकतात हे निव्वळ मित्रांनो पैशासाठी असतात. कारण आम्हाला यूट्यूबरला कसं असतं, जे व्हिडिओ टाकतात त्याचे पैसे भेटतात. मग काय ते आपलं टाकायचं, मस्त पोस्टर बनवायचं, व्हिडिओ टाकायचं, त्याच्यात जाऊ जाऊ माणसं पाहतात आणि मग ते काय होते, पाहिल्याच्या नंतर पैसे भेटतात. फक्त पैसे भेटण्यासाठी मित्रांनो कोणी काही कसे व्हिडिओ टाकते, आज पडतात, आज रात्री पडतात, केव्हा पडतात, असं लिहायचं व्हिडिओ टाकायचं मित्रांनो. ही एक धंदा असल्यासारखं मित्रांनो, ही व्यवसाय असल्यासारखं आहे. व्हिडिओ टाकायचा, पैसे आपले पकली, जितका व्हायरल व्हिडिओ तितके पैसे. त्याच्यामुळे मित्रांनो असं फेक आहे. आणि पैसे पडतील मित्रांनो केव्हा मी सांगत आहे ना, पैसे हे इलेक्शन झालं आणि जर स्कीम चालू जर राहिली तर त्या दिवशी पैसे पडणार. तोपर्यंत आता हे महिना दीड महिना पैसे पडू शकत नाहीत. हे व्हिडिओ पाहणं म्हणजे कसं मित्रांनो, काहीतरी आशानं माणूस पाहते. इतके दिवस पडले, आता आचारसंहिता लागली, आता बंद झालं सगळं. आचारसंहितेमध्ये काहीच नसतं, सगळा कारभार जे आहे आपला ते राज्यपालाकडे असतो मित्रांनो. आणि हे कोणतेच पैसे फक्त एकाच ते पीक विमा का काहीतरी एका गोष्टीचे फक्त पडतात. समजा काही जण आसाडी फसाडी झाली तरच राज्य सरकार टाकू शकतो, ते शेती बाबतीत काहीतरी असतं त्याचाच फक्त टाकू शकतो. दुसरा कोणताच हप्ता तुमचा आता किसानचा पडणार नाही ना, बा लाडक्या बहिणीचा पडणार नाही ना, कोणताच पडू शकत नाही. फक्त ते कसं आहे, अडचण झाली महाराष्ट्रामध्ये काहीतरी असा प्रसंग घडला आणि पैशाची मदत लागते कुठं कुठं, म्हणजे काहीतरी वाईट बरं वाईट भरलं, भूकंप भूकंप झाला, कुठं काय झालं समजा बरं वाईट झालं तरच त्याच कामासाठी फक्त राज्यपाल पैसे देऊ शकतो. अशा इतर सुविधासाठी पैसे नसतात मित्रांनो आचारसंहितेमध्ये. हां, ज्या दिवशी मंत्री निवडून येईल त्या दिवशी शंभर टक्के पैसे पडणार. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचता, सबस्क्राईब केलं की तुमच्यापर्यंत माझा व्हिडिओ येतो. आणि सपोर्ट करा मित्रांनो, वाटल्यास ग्रुपवर शेअर करा, मित्रांना शेअर करा. भेटू मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.